तर मोमोजसाठी आधी आपण चटणी करायला घेऊया. चटणीसाठी आपल्याला इथे तीन टोमॅटो लागणार आहेत. तर टोमॅटो आधी आपल्याला असे चिरून घ्यायचे आणि या पाण्यामध्ये घालायचे. असं केल्याने ना टोमॅटो लवकर शिजतात. तर साल निघेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. आणि यामध्ये पाच सहा मी बेडगी मिरची घालत आहे आणि चार पाच तिखट मिरच्या घालते. तुम्हाला हवं असेल तर घाला, तिखट मिरची नाही घातली तरी चालेल, पण आम्हाला ही चटणी थोडी तिखटच लागते म्हणून मी तिखट करणार आहे. आता आपण हे शिजायला ठेवूया. आता आपण मोमोजसाठी आवरण करूया. यासाठी आपल्याला इथे एक वाटी मैदा घ्यायचा आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून यामध्ये आपल्याला हे पीठ अगदी घट्टसर मळायचं आहे. जरा हे पातळ किंवा सैलसर मळू नका, घट्टच मळा, तरच मोमोज तुम्हाला छान असे नक्षीदार करता येतील. तर पीठ इथे माझं मळून झालेलं आहे. आता यावरती ठेवायचं झाकण आणि हे आता आपण फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे अजून थोडं पीठ घट्ट होईल. आता मोमोजच्या आत जे सारण असतं ते करायला घेऊया. त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल घेते. तर दोन मोठे चमचे मी इथे तेल घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे एक लहान वाटी कांदा घेतलाय. कांदा इथे तुम्हाला खूप अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. प्रत्येक भाज्या तुम्हाला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. मी सर्व सुरीनेच करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं असेल तर चॉपरमध्ये करा, त्याने पटकन होईल. आता गॅसची आग इथे मोठी करून हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे दोन, आलं लसूणची पेस्ट घालायची इथे एक चमचा. तुम्हाला हवं असेल तर लसूण किंवा आलं बारीक चिरून घाला. मी पेस्ट घातलेली आहे. यामध्ये बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. बघा भाज्या किती बारीक मी चिरून घातलेल्या आहेत. अशा तुम्हाला भाज्या इथे बारीक चिरून घालायचे. त्यानंतर ढोबळी मिरची घ्यायची. सर्व एकाच वाटीने मी घेतलेलं आहे आणि वाटी इथे लहानच घेतली आहे. आणि गाजर. तर गॅसची आग इथे मोठी करून आपल्याला भाज्या परतवत राहायचं आहे. पाणी अजिबात या भाज्यांचा मी काढलेला नाही. पाणी काढल्याने या भाज्यांची चव जाते म्हणून मी नाही काढलं. तुम्हाला हवं असेल तर काढा, जर भाज्या तुमच्या ओलसर होत असतील तर. आता इथे पाणी पूर्ण अगदी कोरडं करायचं आहे आपल्याला, जराही पाणी याच्यामध्ये असता कामा नये, म्हणून मी तुम्हाला गॅसची आग इथे मोठी करायला सांगितले. तर दोन तीन मिनिटं तरी ह्या भाज्या आपल्याला चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. अजिबात कच्ची भाजी ठेवायची नाही, थोडी शिजली गेली पाहिजे, थोडी कच्चीही पाहिजे. तर दोन तीन मिनिटं मी भाज्या परतवून घेतल्यात. आता यामध्ये पाव चमचा व्हिनेगर घालायचा आहे. तुम्ही इथे लिंबू रस घेतला तरीही चालेल. अर्धा चमचा सोया सॉस घालायचा आहे आणि अगदी चिमूटभर इथे काळी मिरची पूड घालायची. आता हे परतवून घेऊया.
तर यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. आपण सोया सॉस घातले त्यामध्ये मीठ असतं म्हणून मी इथे पाव चमचाच मीठ घेतलेलं आहे. तर चवीनुसार मीठ घाला आणि पाव चमचा इथे साखर घेत घेत आहे. साखर घातल्याने ना सारणाला छान अशी चव येते. तर आपल्या मोमोजचं सारण झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून हे थंड करायला ठेवूया. इथे टोमॅटोही आपले थंड झालेले आहेत आणि याची साल वगैरे मी काढणार नाही. आता चटणी करायला घेऊया. यामध्ये घालायची कोथिंबीर आणि पाणी न घालता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर चटणी आपली वाटून झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर अगदी चिमूटभर मीठ घाला, अगदी थोडीशी साखर, पाव चमचा सोया सॉस, पाव चमचा टोमॅटो केचप आणि अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. आता इथे एक मोठा चमचा मी तेल घेतलंय, यामध्ये ही चटणी घालायची. आता दोन तीन मिनिटं ही चटणी आपल्याला मध्यम आचेवरती परतून घ्यायची आहे. तर दोन तीन मिनिटं झाले, चटणी झालेली आपली. गॅस बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. आता आपण मोमोज करायला घेऊया. तर फ्रीजमधून मी हे भांडं काढून घेतलेलं आहे. आता यावरती थोडं तेल घालूया आणि हाताने एकदा परत मळून घ्यायचं आहे. आता याचे छोटे छोटे आपण गोळे काढून घेऊया पारीसाठी. तर गोळे मी करून घेतलेले आहेत. आता याचे आपण सर्व पाऱ्या आधी करून घेऊया, नंतर मोमोज करूया. तर आपल्या सर्व पाऱ्या करून झालेल्या आहेत. इथे मी तेल देखील लावून घेतलेलं आहे भांड्याला आणि बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता यातली एक पारी उचलायची आणि यामध्ये हे सारण भरायचं. थोडं लांबसर असे सारण भरा, एक दीड चमचा भरायचा आहे. आता इथे मध्ये दुमड घालायचे, त्यानंतर इथे दुमड घालायचे, त्यानंतर इथे दुमड, इथे दुमड घालायचे. एका बाजूने दुमड घालायचे आणि फक्त एका बाजूने आपल्याला इथे दुमड घालून घ्यायचे. त्यानंतर हे असं जोडायचं आहे ह्याला आणि हा जो भाग आहे ना हा, हा ह्याला चिटकवायचा आहे याप्रमाणे.
हे बघा, छान असे आपले मोमोज झाले. तर बघा, या बाजूने मी दुमड घातलेली आहे, या बाजूने घातलेली नाही. छान असं नक्षीकाम आलेलं आहे, तुम्हाला दिसतच आहे. आता आपण हे ठेवूया या चाळणीवरती. आता तुम्हाला दुसरा प्रकार मी करून दाखवते. तर असं हातावर घ्यायचे ही पारी आणि मधोमध सारण भरायचंय, एक दीड चमचा तरी. इथे दुमड घालायचे बघा, त्यानंतर इथे दुमड घालायचे आणि हा भाग आतमध्ये असा घ्यायचा आहे आणि बाजूने हे असं लावायचं आहे. परत हा भाग आतमध्ये घ्यायचा आहे, बाजूने लावायचा आहे. परत हा भाग आतमध्ये घेऊन बाजूने लावायचा आहे. परत हा भाग आतमध्ये घेऊन असा बाजूने लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. बघा, दोन्ही बाजूने डिझाईन येते, इकडने पण आणि इकडने पण. अजून एक मोदकाचा प्रकार देखील करता येतो. एक पारी घ्यायची आणि अगदी मोदकाप्रमाणेच करायचंय. असं दुमडायचंय, त्यानंतर इथे दुमड घालायचंय आणि हे असं दुमडत न्यायचंय. तुम्ही बघतच आहात. त्यानंतर इथे पुन्हा थोडंसं अंतर पुढे घेऊन इकडे दुमड घालायचे. थोडं अंतरावर असं घ्यायचं आहे बघा असं, आणि इथे चिपकवायचं आहे. परत इथे अंतरावर घ्यायचंय, दुमडायचंय, इथे म्हणजे चिमटी द्यायची आधी आणि मग इथे दुमडायचंय असं, अगदी मोदकाप्रमाणेच आहे. त्यानंतर इथे दुमडायचंय आणि हा भाग मग असा वर उचलायचा आहे. आणि हे चिपक इथे आता आपल्याला चिपकवायचं नाही, असं थोडासा खोलगटच ठेवायचा हा भाग. हा बघा, असाही तुम्ही मोमोज करू शकता. राहिलेले मोमोज याप्रमाणेच करून घ्या. तर आपले इथे सर्व मोमोज करून झालेले आहेत. यावरती ठेवायचं झाकण आणि दहा मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचंय. तर इथे आता बारा मिनिटं झालेले आहेत. आपले मोमोज झाले आहेत की नाही ते बघूया. तर हाताने असं बघायचंय, जर हाताला चिकटलं नाही तर समजायचं आपले मोमोज झालेत. गॅस बंद करूया आणि हे थंड झाल्यावरती आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर आपले मोमोज तयार आहेत आणि सोबत चटणी देखील तयार आहे. हे मोमोज पाहताना तुम्हाला कसे वाटले, चटणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि घरी करून बघा, खूप छान होतात. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.